नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाच्या आणि चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे बच्चू कडू यांचं उपोषण. हा विषय शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधन वाढीसंदर्भात आहे. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी सुविधांविषयी माहिती सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, बच्चू कडू हे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि माजी राज्यमंत्री आहेत. ते नेहमीच शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण, महिला आणि दिव्यांगांच्या हक्कांसाठी आक्रमकपणे लढताना दिसतात. गेल्या काही वर्षांपासून त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनवाढीसाठी सातत्याने आंदोलने केली आहेत. त्यांच्या या आंदोलनांमुळे सरकारवर दबाव निर्माण झाला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून नुकतेच सरकारने काही ठोस आश्वासने दिली आहेत. त्यामध्ये दिव्यांगांचं मानधन वाढ हे देखील मोठं आश्वासन सरकारने दिलं आहे. बच्चू कडू यांनी दिव्यांग आणि विधवा महिलांसाठी दरमहा ₹6000 मानधनाची मागणी केली होती. सध्या महाराष्ट्रात दिव्यांगांना मिळणारं मानधन अत्यल्प आहे आणि त्यात वाढ करण्याची मागणी बऱ्याच काळापासून प्रलंबित होती. बच्चू कडू यांनी यासाठीही आंदोलन केलं आणि त्यांच्या उपोषणामुळे सरकारला या मुद्द्यावर गंभीरपणे विचार करावा लागला. 13 जून 2025 रोजी झालेल्या चर्चेत सरकारने दिव्यांगांचं मानधन वाढवण्याचं आश्वासन दिलं आहे. विशेषतः दरमहा ₹6000 मानधन देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे आणि याबाबत लवकरच ठोस निर्णय घेतला जाईल असे संकेत मिळाले आहेत. यामुळे राज्यातील लाखो दिव्यांगांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. 14 जून 2025 रोजी मंत्री उदय सामंत यांनी बच्चू कडू यांना सरकारचे आश्वासनांचे पत्र सुपूर्द केले. या पत्रात शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनवाढीच्या मागण्यांवर सरकार गंभीरपणे विचार करत असल्याचं नमूद आहे. या पत्रानंतर बच्चू कडू यांनी आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित केलं आहे, पण त्यांनी स्पष्ट केलं की जोपर्यंत या मागण्यांवर ठोस अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत त्यांचा लढा सुरूच राहील. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होईल आणि त्यांना नव्याने शेतीसाठी प्रोत्साहन मिळेल. दिव्यांगांच्या मानधनात वाढ झाल्यास त्यांचं जीवनमान सुधारेल. आंदोलन संपलं, आता पुढे काय? बच्चू कडू यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे की जर ही आश्वासने पूर्ण झाली नाहीत तर ते पुन्हा आंदोलन तीव्र करतील. सरकारने उच्चस्तरीय समिती स्थापन केली असली तरी याबाबत ठोस कृती योजना कधी जाहीर होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसेच दिव्यांगांच्या मानधनवाढीचा निर्णय कधी आणि कसा लागू होईल याकडेही सर्वांचं लक्ष आहे. मित्रांनो, बच्चू कडू यांच्यासारखे नेते शेतकरी आणि दिव्यांगांच्या हक्कांसाठी लढत आहेत आणि त्यांच्या आंदोलनामुळे सरकारला या मुद्द्यांवर विचार करावा लागत आहे. पण आपण सर्वांनीही याबाबत जागरूक राहणं गरजेचं आहे. जर तुम्हाला याबाबत काही माहिती असेल किंवा तुम्हाला याबाबत काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच या विषयावर जास्तीत जास्त जागरूकता निर्माण करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र.